माझा मुलगा ड्रायवर के करत होता पुण्यात घर होतं दोन मुलं आणि पत्नी पुण्यात होती पुण्यात असताना त्यानं ड्रायवर की करत असताना मुंबईला गेलेला होता आणि आरक्षणाच्या वेळेसच तिथं गोंधळ चाललेला होता गोंधळ चालू असताना आरक्षणातच ते हवेत गोळीबार करताना त्याला गोळी लागली गोळी लागली काही मुलांनी मेकाला फोन केला त्याच्या मित्रांनी फोन केला की गावाकडकडे हळदगावला केला हळदगावाकडनं मोह्याला केलं मोह्यावरनं दादांना फोन केला मल्हार दादा लगेच घटनास्थळी गेले आणि शून्य मिनिटात माझ्या मुलाला कळंबोलीला एम जी एममध्ये ॲडमिट केलं आणि ऑपरेशन होईपर्यंत मल्हार दादा माझा मुलगा गावापर्यंत चांगला सक्सेस होईपर्यंत इथपर्यंत आणूपर्यंत त्यांनी हल्ले नाहीत दररोज सकाळ संध्याकाळ मुंबईत राहिलेले होते दोन महिने माझ्या खाण्यापिण्याची सोय माझ्या सगळ्याची सोय माझे नातेवाईक आल्यानंतर त्यांचं चहा पाणी हे सगळ्यांचंच त्यांनी दोन महिने बघितलं आणि कसलेच दादा, दादा, दादा तर हलतच नव्हते सारखे ताई यायच्या दादा यायचे छोटे दादा यायचे सगळ्यांनी यायचं त्याला बघायचं आम्हाला सगळ्यांना धीर द्यायचा आम्हाला नुसती गोळी लागली सुद्धा आमच्या पायाखालची जमीन हादरली होती काय करावं एक एक मुलगा आणि जर काय झालं तर काय करायचं असं आम्हाला वाटत होतं पण मल्हारदानी आमच्या मुलाला चांगलं वाचवलं मुला। तो जर नसेल तर आम्हाला काय करायचं होतं आज सुद्धा पंचवीस जुलै दोन हजार अठरा ला सगळे आम्ही आहे आम्ही लेकर आम्ही माझ्या बहिणीचा मुलगा गुण आम्हाला सगळ्यांना मुलीला ते घेऊन गेला तिथं गेल्यानंतर भेटे झाल्या गेल्यानंतर त्यानं कॉटवरनं तू राहा तो रहा मास्क हे लावलेला असताना पण तू राहा तिलाही तसंच म्हणायचं मलाही माझ्या मुलीलाही तसं तू रहा इथं तू राहा म्हटलं हो मग मी दोन महिने राहिले होते त्याच्यापासून काय पुण्यावरनं येऊन जाऊन करत होते सगळे सगळे मत त्यांनी दवाखान्यापासून आमच्या खाण्यापिण्यापर्यंतची इथपर्यंत आणून सोडण्याची त्यांनी आम्हाला मदत केलेली अशा माणसाला आपण तर मी माझा जीव आहे तोपर्यंत मी विसरणार नाही आमचं सह कुटुंब विसरणार नाही त्यांना जेवायची खाण्यापिण्याची माझ्या आंघोळीची सगळी सोय ती करत होती आम्हाला काय पाच पैशाची सुद्धा त्यांनी झळ लागू अगुदी नाही दोन महिने उपचार होते तिसरा महिना लागायचा म्हणताच काही दिवसांनी डिस्चार्ज दिला आम्हाला इथंपर्यंत आणून सोडलं त्यांनी गोळी कुठे लागली होती कमरेला लागलेली डॉक्टरांनी काय सांगितलं होतं खूप त्यांचे असे गोळी लागल्यामुळे पोटात छरेही झालते तर नो गॅरंटी सांगितली होती त्यांची म्हणजे डॉक्टरांनी चांगले लक्ष दिलं डॉक्टरांनी दा... बी दिलं आणि दादांनी त्यांनी पण खूप छान लक्ष दिलं म्हणूनच ते वाचली ऑपरेशन चालले सात तास सात तास चालला तास त्यांना दादानी पाणीसुद्धा पिलं नाही तर त्यावेळेला बाटली आणली होती पाणी प्यायला तर दादाने फेकून दिली जोपर्यंत माणूस ही बाहेर येत नाही तोपर्यंत मी कशाला ही ठाका लावणार नाही असं मला दादा म्हणले पुन्हा दुसऱ्या दिवशी लगेच डॉक्टर आले पद्मनजी पाटील तिने मुंबईचा आयुक्त बोलवला आयुक्त बोलून सगळीवरी त्यांच्यात काय दोन बैठकीच्या रूममध्ये नेली सगळीच ऐकतो सगळी चौकशी केली तिथून पण सगळी यंत्रणा हल्ली मी पुन्हा दुसऱ्या दिवशी सहा साडेसहाला तिथं गेलो तरीही मला बघितल्या बघितल्या नॉर्मल हसला हसला म्हणला रडू नका म्हणलं हाय बार म्हणलं तर दररोज सकाळी नऊला डॉक्टर एक जीप एक डायवर संध्याकाळी सहाला यायची सकाळी नऊला ला यायची तिथं गावात आणून पोच केल्यानंतर सहा महिने गोळ्या औषधे मुंबईहून इथं पोचवत होते हो पोच मला दादा जो का मला जोपर्यंत कामाला जात नाही तोपर्यंत जाताला सोडायचा नाही ही माझा भाऊ आहे शेवट मदत केलेली आहे मला दादा बी एकदम नंबर एक हे चहा पाण्याला पाचशे चारशे हजार रुपये द्यायचे आमच्या पैसे ताकद नव्हती मला नसतं बघितलं तर मला कमीत कमी एक एकर दोन एकर जमिनी काढवा लागते ती काय माझ्या नावावर भेन होती जमीन नागावर नाही जागा ना नावावर नाही मग एका परिस्थितीत काय करायचं म्हणून मला दादानी स्वतःचा भाऊ म्हणून मी वाचविलेला आहे परत हो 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 भरपूर भरपूर माणसं असतो मवा खामसवाडी गौर वाघोली हळदगाव सातेपळ देव अवतारी माणसं मनाची सगळे सगळी सगळे शिथून आमच्या गावातून फोन मारला दादा राणा राणा दादाला की शिवसेनेचा माणूस आहे त्याला काय का बघू नका म्हणून गावातून फोन तिथं जात होतं दादा म्हटलं मला त्या जातीकडे बघायचं ना पातीकडे बघायचं ना काय नाही फक्त मला पोरगाव आहे मग आता मला आई बाग कोण आहे ते मला दादा डॉक्टर पद्मश्री पाटील ती तर पहिल्यापासून आम्ही कारखान्यापासून त्यांच्याकडून स्वतः हो ताई आमच्या घरी येऊन गेल्या काय ना खुश दादा आपल्या ताई आल्या दत्ता पाया पडला मालकीन आमच्या पाया पडली दादा नोकरी देतो म्हणलं तर मला दादा तुम्ही दादा तुम्ही ड्युटीला या तुम्हाला नोकरी देतो हो म्हणला होता दादानी दोन तीन बाऱ्या फोन केला होता दादा काय पैसे हवे आहेत का दादा पाया पडतो म्हणला मला मला पैसे <coughs> नको मला जीवासला बाजार म्हणून तुला काय तर जिपा घेऊन देतो का एक दोन जिपा घेऊन या मुंबई पुणे चला तुम्ही बसून घ्या ड्रायव्हर लावा तुमचा पाया ना मला दादा आणि कधी मदत करायची घरातली व्यक्ती आमचं मोठं कुटुंब आहे आणि ते जिथं बोलवतील तिथं आमची जाण्याची इच्छा आहे आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर आहोत आणि त्यांनी आमचं चांगलं सगळं चांगलं केलं त्याच्यामुळे आम्ही त्यांना आमचं जो म्हणा तोपर्यंत आम्ही त्यांना विसरणारच नाही सगळ्यावर काही नाही दत्ता दा, दादा खुश आहेत म्हणलं दादांना नेहमी कॉन्टॅक्टमध्ये फोनवर बोलतात करतात येणं जाणं त्यांचं त्यांचं त्याला गोळी लागलेली असताना जरा महिन्या दोन महिन्यांनी नीट झाला ताईचा का कुणाचा दादाचा वाढदिवस होता की गेला गेटवर थांबला आणि म्हणतो आता मी कसा येऊ हो, म्हणजे जायला येत नव्हतं ना तिथं गेटवर गेलं की दादांना फोन केला आता मी कसा मग त्यांनी पी ए पाठवले आणि त्याला मध्ये कॅबिनमध्ये घेऊन गेले एकच आमची फॅमिली पाटलाची ना आमची एकच फॅमिली आम्हाला दोन दुजण आहे आम्हाला काही वाटत नाही त्यांच्या कुठे त्यांचा कधी काय असू आपण तर पळतच जाते